जयंत पाटलांनीच हा प्रस्ताव पुण्यात दिला होता कि आता है। साथी जाले की आपल्याला आता भाजप बरोबर जायचं आहे त्यासाठी झालेल्या बैठकीमध्ये ही सर्व बैठ चर्चा झाली होती आणि आता आपण सर्वजण मिळून शरद पवार साहेबांना सांगू हे सर्व बैठकीमध्ये त्यांचं ठरलं होतं आजही जयंत पाटील फक्त शरीराने तिकडं आहेत मनाने अजितदादांबरोबर आहेत असं माझं मत आहे राहिला विस्तारचा प्रश्न ना आमची जी माहिती आहे ती ते येणार होते म्हणून विस्तार थांबला होता कुणाबरोबर बैठक झाली होती आणि मग ते, ते, नहीं ते नहीं ना ना का आले नाही येतील काही आता त्यांना काही अडचणी आल्या असतील म्हणून ते आज विरोधात बोलून कधीतरी आपली साईड सेव करायचा प्रयत्न करतात पण ते येतील त्यांना यायला जास्त वेळ लागणार नाही अहो त्या बैठकीला सुप्रिया सोड्या नव्हती का सगळंच होते ना हे सर्व असताना घडलेला हा प्रकार आहे परंतु आता अजितदादाच्या डोक्यावर कसं खापर फोडायचं हा प्रयत्न यांचा आहे म्हणून चिंता करू नका महाराष्ट्राला याची सर्वांना जाणीव आहे आणि त्यांना सुद्धा जाणीव आहे आणि भविष्यामध्ये काय होईल हे तुम्हाला लवकरच दिसेल